फुलांनाही भाव येतो हार गुंफल्यावर. येतो, फुलं दहाची मिळतात, हार चाळीसचा मिळतो. फुलांनाही भाव येतो हार गुंफल्यावर, ओठांनाही भास होतो ठार चुंबल्यावर. फुलांनाही भाव येतो हार गुंफल्यावर, ओठांनाही भास होतो ठार चुंबल्यावर. आणि एवढी सवय लागू नये तुला आनंदा, एवढी सवय लागू नये तुला आनंदा, मनालाही त्रास होतो फार गुंतल्यावर. की फुलांनाही भास भाव येतो हार गुंफल्यावर, ओठांनाही भास होतो ठार चुंबल्यावर. आणि एवढी सवय लागू नये तुला आनंदा, आता कोण सांगणार मला, माझा मी सांगून घेतो की एवढी सवय लागू नये तुला आनंदा, मनालाही त्रास होतो फार गुंतल्यावर. आणि एकदा वेळ गेल्यावर काही नसतं आपल्या हातात, मग माफी मागून काय होते वेळ संपल्यावर, माफी मागून काय होते वेळ संपल्यावर, डाव जिंकता येत नाही खेळ संपल्यावर. विश्वासदादा, माफी मागून काय होते वेळ संपल्यावर, डाव जिंकता येत नाही खेळ संपल्यावर. आणि तुला समजणार नाही सखे, तुला समजणार नाही सखे सार कथेचा, तुला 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 समजणार नाही सखे सार कथेचा, तू कान देऊन ऐकतेस गोष्ट संपल्यावर. माफी मागून काय होते वेळ संपल्यावर. आणि तिच्यासाठी पुढचा एक शेर आहे आणि काही ओळी आहेत की बघा, जेवढा नाही प्रसिद्ध मी मैफिलीत माझ्या, जेवढा नाही प्रसिद्ध मी मैफिलीत माझ्या, त्याहूनही जास्ती तू कवितेत माझ्या. जेवढा नाही प्रसिद्ध मी मैफिलीत माझ्या, त्याहूनही जास्ती तू कवितेत माझ्या. आणि होते कट्ट्यावरी नेहमी तुझीच चर्चा, होते कट्ट्यावरी नेहमी तुझीच चर्चा, या साऱ्या आशिकांचा मोर्चा गल्लीत माझ्या. आणि केला उजेड तू, केला उजेड तू दारात दुश्मनाच्या, केला उजेड तू दारात दुश्मनाच्या, आजही अंधारा आहे गल्लीत माझ्या. आणि आजही कोमेजू दिला नाही सुगंधित तुझा गजरा, आजही कोमेजू दिला नाही सुगंधित तुझा गजरा, तुझ्या मोगऱ्याचा दरवळ आजही गल्लीत माझ्या. जेवढा नाही प्रसिद्ध मी मैफिलीत माझ्या, त्याहूनही जास्ती तू कवितेत माझ्या. आणि शेवटी एक शेर घेतो की हे माझे तुझे भेटणे पुन्हा नाही, हे तुझे माझे भेटणे पुन्हा नाही, जाणतो तुला भेटणे गुन्हा नाही. हे माझे तुझे भेटणे पुन्हा नाही, जाणतो तुला भेटणे गुन्हा नाही. आणि विचार करून निर्णय घे मला भेटण्याचा, आणि विचार करून निर्णय घे मला भेटण्याचा, मी एकदाच भेट घेईन पुन्हा नाही. धन्यवाद.